नमस्कार, पूजाज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी व्हेजिटेबल फ्राईड राईस बनवणार आहे. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून कांदा छान परतून घेतला. त्यानंतर हिरवी मिरची, गाजर, ज्या आपल्याकडे भाज्या असतील त्या घालून छान असं मिक्स परतून घ्यायचं. त्यामुळे भाज्यांचा कलर जात नाही. कट केलेले बीन्स घातले. त्यानंतर मिरीपूड, जिरेपूड, धनेपूड घातलं, छान मिक्स केलं. नंतर मी थोडे काजूचे गर घातले, कढीपत्ता घातला, छान परतून घेतलं. त्यानंतर शिजवलेले वाटाणे दोन चमचाभर मी घालून ते मिक्स छान केलं. नंतर मी मसाला घातला, फ्राय राईस मसाला तो घातला. त्यानंतर थोडी हळद, मीठ घालून छान त्याला वाफवून घेतलं दोन मिनटं. नंतर कोथिंबीर घातली, थोडं लाल मिरची पावडर घालून छान परतून घेतलं. त्यानंतर मी शिजवलेला भात घालून तो पण छान परतून घेतला. हे पहा, होत आलेला आहे माझा भात. खूप टेस्टी होतो, छान होतो आणि झटपट होतो. अशा प्रकारे बनवलं की भाज्यांचा रंग जात नाही. काय सुरेख दिसतोय. तयार आहे मस्त असा फ्राईड राईस. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा.